राखी पौर्णिमाचा सगळ्या बहिणींना स्वागत आहे. सगळ्या बहिणींचं अभिनंदन करतो. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. ए राखी पौर्णिमाला ग ये ग ताई ग, राखी पौर्णिमाला ग ये ग ताई ग, येती ग वर्षातून राखी पौर्णिमा, येती ग वर्षातून राखी पौर्णिमा. नको ऐको ग, नको ऐको ग घरच्यांचं ग ताई ग, ये ग गरीब भावाला राखी बांधायला, ये ग गरीब भावाला राखी बांधायला, नको ऐकू ग घरच्यांचं ग, ये ग राखी पौर्णिमाला गरीब भावाला राखी बांधायला. ए नाही ज्याला बहीण त्याला जाणीव होती राखी पौर्णिमाला, नाही ज्याला बहीण त्याला जाणीव होती राखी पौर्णिमाला, दे ग दे रे ताई ग, ये ग ये ग ताई ग राखी पौर्णिमाला. मुरळी आला ग मोठा भाऊ, हाय तो श्रीमंत म्हणून त्याच्या जवळ, हाय त्या श्रीमंत म्हणून त्याच्या जवळ, जाती कशाला ताई ग, नाही माझ्या जवळ गाडी घोडी ग, माझ्या घरी का येत नाही ग, राखी पौर्णिमाला ये ग ताई ग, घेतो मी माझ्या आईपतीन साडी ग, मी घेतो माझ्या आईपतीन ताईला साडी ग. शेवटपर्यंत व्हिडिओ पदाला हा लाडक्या बहिणीवरून करता करविता. आज हा सरकार तुम्हाला पैसा देत असेल लाडक्या बहिणीवर, भुलू नका. आज तुमच्या लेकरा बाळांना पगार नाही, आज तुमच्या लेकरा बाळांच्या शिक्षणामुळं. करता करविता shyamsonawaneमराठी.